नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा खूप महत्त्वाची आहे, विज्ञानावर चर्चा करतोय. विज्ञानाचा जो पेपर आहे तो पेपर लिहित असताना कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे यावर आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस काही मुलं पेपर लिहून बाहेर पडतात वर्गाच्या, चर्चा चालू असते, अरे मला शेवटचा प्रश्न येत होता परंतु तो प्रश्न लिहायला मला वेळच मिळाला नाही, कारण या अगोदरच्या बऱ्याच प्रश्नांमध्ये माझा वेळ गेला. म्हणजे काय होतं, एखाद्या प्रश्नाला आपण जास्त महत्त्व देतो आणि तिथं जास्त वेळ घालवतो आणि एखादा इम्पॉर्टंट प्रश्न जो आहे तो आपला निघून जातो. कधी कधी एक्स्ट्राचे प्रश्न आपण लिहितो. पण एकंदरीत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात की कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे त्यावर चर्चा करू. त्या अगोदर मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी विज्ञान भाग एक आणि दोन दोघांचं प्रश्नपत्रिकेचं पॅटर्न सेम असतं. तर त्या प्रश्नपत्रिकेच्या पॅटर्ननुसार आपण एकंदरीत चर्चा करणार आहोत. पॅटर्नचा जर विचार केला तर प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा आणि तिसरा, प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, इथं चार पाहिजे. तर असे चार प्रश्न एकंदरीत आपल्याकडे असतात. ओके, आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रश्नाला किती गुण आहे ते पण आहे. प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ पाच मार्काला, पहिल्यातला ब पाच मार्काला, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ चार मार्काला, दुसऱ्यातला ब सहा मार्काला, प्रश्न क्रमांक तिसरा पंधरा मार्काला आणि प्रश्न क्रमांक चौथा पाच गुणांसाठी. तर अशा प्रकारे एकंदरीत हे पेपर पॅटर्न असतं. तर इथं कुठल्या प्रश्नाला किती कसा वेळ द्यायचा ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर ती वाचायला किंवा ती बाबा एकदा एकंदरीत तपासायला बाबा कुठले कशा प्रकारचे प्रश्न आलेत, म्हणजे तुम्हाला प्लॅनिंग करायला डोक्यातल्या डोक्यात प्लॅनिंग चालू राहील. तर त्यासाठी पहिले जे काही पाच मिनिटं आहेत ते तुम्ही ती प्रश्नपत्रिका व्यवस्थित बघायला तुम्ही देऊ शकताय. त्यापेक्षा जास्त वेळ नका देऊ. नुसती प्रश्नपत्रिका वाचण्यातच जास्त वेळ जर आपण घालवला तर मग लिहिणार कधी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपल्याकडे तास आहेत फक्त दोन, दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटं, आणि त्या एकशे वीस मिनिटांमध्ये वर्षभरामध्ये आपण जो काही अभ्यास केलाय, जी मेहनत घेतली ती या एकशे वीस मिनिटात आपल्याला प्रेझेंट करायची. त्यामुळे या एकशे वीस मिनिटांमधला एक आणि एक मिनिटं आपल्यासाठी खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ, प्रश्न पहिला जो आहे तो बहुपर्यायी प्रश्न असतो, ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतो, ज्याच्यामध्ये एक प्रश्न आणि त्याचे चार ऑप्शन असतात. तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी पाच ते दहा पाच मिनिटांमध्ये तुम्ही देऊ शकताय आणि सोपा प्रश्न असतो तो तुम्हाला ते पर्याय आपल्याला फक्त या ठिकाणी लिहायचे असतात. त्याच्यामुळे इथे तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुम्ही ते पटापट ते पर्याय तुम्ही लिहून हे करू शकताय. त्याच्यानंतर प्रश्न पहिल्यातला जो ब आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक एक मार्काचे असतात, सहसंबंध किंवा जोड्या लावा वगैरे असे छोटे असे छोटे छोटे प्रश्न असतात, वेगळा घटक ओळखा ओळखा वगैरे. तर इथे तुम्हाला दहा मिनिटं आहेत. तर शक्यतो एक लक्षात घ्या, पहिले दोन प्रश्न, पहिला जो प्रश्न आहे अ आणि ब मिळून साधारणतः हे पंधरा मिनिटांमध्ये तुमचा हा पहिला प्रश्न उरकला पाहिजे. पंधरा मिनिटं सगळे ऑब्जेक्टिव्ह वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, त्यामुळे पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये म्हणजे पहिल्या वीस मिनिटांमध्ये म्हणजे अकरा वाजता जर तुमचा पेपर सुरू होतोय तर अकरा वाजून वीस मिनिटांनी, जास्तीत जास्त पंचवीस मिनिटं, पाच मिनिटं इकडे तिकडे झाले तरी चालतील, पण शक्यतो अकरा वाजून वीस मिनिटांनी तुमचा पहिला प्रश्न जो आहे तो क्लिअर झाला पाहिजे अकरा वाजून वीस मिनिटांनी.
त्याच्यानंतर पुढचा जो दुसरा प्रश्न आहे कारणे द्या. आता कारणे द्याचा विचार आहे, तीन कारणे द्या, त्याच्यापैकी दोनच लिहायचे असतात आणि काही कारणे द्या आहेत ती छोटी असतात, दोन ओळीमध्ये ती होतात, दोन महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये, काही ठिकाणी चार मुद्दे उपयोगाचे असतील. त्यामुळे इथं पंधरा मिनिटं दिलेत. ॲक्च्युली हे सुद्धा जास्त आहेत, पण पंधरा मिनिटांमध्ये तुमचं होऊ शकतं. शास्त्रीय कारणे द्या, विचार करून लिहावा लागत असेल तर पंधरा मिनिटांमध्ये तुमची ही कारणे द्या जी आहेत शास्त्रीय कारणे तुमची झाली पाहिजेत, चार मार्कांना आहे. त्याच्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला ब जो आहे तिथे पाच पैकी तुम्हाला तीन प्रश्न सोडवायचे आहेत. ॲक्च्युली एका प्रश्नाला पाच मिनिटं दिले तरी होतंय, परंतु याच्यामध्ये कधी कधी एखादं उदाहरण असतं तर त्या उदाहरणामध्ये कॅल्क्युलेशनचा भाग खूप जास्त असतो विज्ञानमध्ये, कदाचित कॅल्क्युलेशन करायला जास्त वेळ जाऊ शकतो, त्यामुळे आपण पाच मिनिटं जास्त दिलेत, म्हणजे वीस मिनिटांमध्ये हा जो प्रश्न आहे तो झाला पाहिजे साधारणतः. ठीक आहे, तर वीस मिनिटांमध्ये या प्रश्नाला तुम्ही वीस मिनिटं देऊ शकताय, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ब मध्ये. प्रश्न क्रमांक तिसरा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण सगळ्यात जास्त मार्काला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये आपल्याला बऱ्याचदा आकृत्यांवरून प्रश्न आहेत, त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणं सुद्धा येतात. तर एका प्रश्नामध्ये तीन उपप्रश्न असतात, म्हणजे खालील व्याख्या लिहा, खालील संज्ञा स्पष्ट करा, एक दोन तीन अशा प्रकारे असतं. तर त्यामुळे इथे जवळपास पंधरा गुणांचा प्रश्न आहे, तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत, आठ पैकी पाच प्रश्न सोडवायचे असतात. याला साधारणतः तुम्ही चाळीस मिनिटे देऊ शकताय, म्हणजे चाळीस मिनिटांमध्ये हे प्रश्न तुमचे झाले पाहिजेत. पाच प्रश्न चाळीस मिनिटांमध्ये साधारणतः झाले पाहिजेत, म्हणजे पस्तीस ते चाळीस मिनिटात झाले पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग चौथा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये एक दोन पैकी एक प्रश्न सोडवायचा आहे पाच गुणांसाठी, तर इथं पंधरा मिनिटं आपण देऊ शकतो. ओके, आणि त्यातल्या त्यात एक गोष्ट लक्षात घ्या, तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये उतार्यावरून प्रश्न सुद्धा असतो, त्यामुळे उतारा वाचायला सुद्धा आपल्याला वेळ लागू शकतो, म्हणून चाळीस मिनिटं दिलेत. आणि हा जो प्रश्न क्रमांक चौथा जो आहे त्याच्यामध्ये कसं असतं, कधी कधी एका प्रश्नांमध्येच पाच मुद्दे असतात किंवा कधी कधी आकृत्यांवरून प्रश्नांची उत्तरं असतात, उत्तरे लिहा, ऑब्झर्वेशन करावं लागतं. कधी कधी एखादा प्रश्न मोठा असेल तर त्याच्यामध्ये डायग्राम वगैरे काढावे लागतात, म्हणजे दूरदृष्टीता, निकटदृष्टीता यांसारख्या प्रश्न जर आले बाबा स्पष्ट करा, तर तिथे तुम्हाला आकृती काढावी लागते, ती आकृती काढायला वेळ लागू शकतो. त्यामुळे इथे पंधरा मिनिटं जे आहेत ते, आणि या यामध्ये कसं असतं की दोन पैकी तुम्हाला एकच प्रश्न सोडवायचा आहे आणि तो सुद्धा पाच मार्काला खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे तुम्ही देऊ शकताय वेळ. आणि शेवटचे जे दहा मिनिटं आहेत, तर हे जे दहा मिनिटं आहेत ते तुम्ही जरा तपासायला की बाबा माझा पेपर झालाय का व्यवस्थित कव्हर, तर शेवटचे दहा मिनिटं तुमच्याकडे राहिलेच पाहिजे, नाहीतर मग खूप गंभीर काम आहे. कारण कसं होतं कधी कधी प्रश्न क्रमांक चुकतात, शेवटच्या दहा मिनिटांमध्ये चेक करायचं की बाबा मी प्रश्नांचे क्रमांक व्यवस्थित दिलेत का, पुरवणी जर घेतली असेल तर ती मी मेन माझ्या याच्यामध्ये लिहिलेली आहे का, पुरवणी व्यवस्थित जोडले का, हॉलोग्राफ स्टिकर वगैरे व्यवस्थित चिटकवलाय का, या सगळ्या गोष्टी तुम्ही तपासू शकता. तर याचा स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, येस. तर मित्रांनो बघा, तर या ठिकाणी आता आपल्याकडे वेळ बराच आहे, पण लक्षात घ्या बराच झालेला आहे वेळ, जवळपास सहा सात मिनिटं झालेत. पण जाण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो सांगतो की तुम्हाला जर गणित विषय अवघड जात असेल, विज्ञानची जरी व्हिडिओ असली तरी गणित विषय बऱ्याच मुलांना अवघड जातो, गणित अवघड जात असेल आणि गणिताचा काहीच अभ्यास झाला नसेल अजूनपर्यंत, एक महिना बाकी आहे, तरी टेन्शन घेऊ नका.
गणिताचा मोजकाच अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क जर मिळवायचे असेल तर आपला एक कोर्स बनवला आपण गणिताचा, त्याच्यामध्ये मोजकीच गणितं घेतलेली आहेत, इम्पॉर्टंट गणितं घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपण काय केले त्या कोर्समध्ये, हा कोर्स तुम्हाला आपल्या ॲपवर बघायला मिळेल. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर या ॲपवर हा कोर्स आपण बनवलेला आहे, ॲपवर तयार केला आहे. तर ॲपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स बघू शकता. या कोर्समध्ये गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर चार ते पाच व्हिडिओ आहेत, तीन ते चार व्हिडिओज आहेत आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे प्रश्न येऊन गेले त्यावर चर्चा आपण केलेली आहे. त्याच्यामुळे तो कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा कोर्स तुम्ही फक्त जवळपास तीनशे नव्याण्णव रुपयाला परचेस करू शकता. तशी कोर्सची प्राइस चारशे नव्याण्णव आहे, पण परीक्षा जवळ आले म्हणून हा आपण कोर्स तीनशे नव्याण्णव रुपयालाच आपण तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. तर हा कोर्स तुम्ही मोबाईलवरून कशा प्रकारे या ठिकाणी हे करू शकता, परचेस करू शकता, तर ते आपण बघूयात. तर ते पाहण्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊयात आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ बघू की कशा प्रकारे हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. तर जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवर.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो तीनशे नव्याण्णवमध्येच मिळेल. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला समजा.
पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके,
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके, तर अ, अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अ, अभ्यास करू शकता ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे, अ, तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. अ, या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, अ, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा ओके मित्रांनो, धन्यवाद.